खूप दिवसांनी असं सकाळी सकाळी बाहेर जाण्याचा योग आला आणि काहीतरी काम निघालं, त्यासाठी आम्ही निघालो होतो आणि थोडंसं लांबच जायचं होतं. आणि जाताना मग पाण्याची बॉटल वगैरे हे सगळं बरोबर घेतलं, जेणेकरून वाटेत तहान लागणार म्हणून. आणि तिथं मला वाटतं थोडा वेळ लागणार होता जायला त्या गावी. आणि मग तिथून जाऊन आल्यानंतर बाकीचं मी घरातलं जेवण वगैरे करायचं होतं ते केलं. इथं म्हणता म्हणजे कसं असतं आहे, मुलं थोडी मोठी झाली आता. मुलगा MBA झालेला आहे, मुलगी MSc झालेली आहे, तर त्यांच्या काहीतरी कामानिमित्त बाहेर जाणं वगैरे होतं आहे आणि त्यामुळं मग बाहेर जाऊन आलो जरा. आणि तिथं पावसाचं पण वातावरण होतं थोडंसं असं, या आदल्याच दिवशी पाऊस पडून गेला होता, ढगाळ वातावरण होतं पूर्ण. आणि बाजूचं हिरवीगार झाडी बघून बरं वाटत होतं म्हणजे बघायला वगैरे, कारण उन्हाळा नुकतंच संपला आणि त्याच्यानंतर ही हिरवीगार झाडे बघायला भारी वाटत होतं. आणि जाताना सगळं नियोजित काही नसतं, मग त्यामुळं वाटेत भूक लागली म्हणून मग मध्येच थांबलो. इथे तळ्यावर एका बाजूला बघते तर केवढं शेवळ धरला होता जाताना, म्हणजे इतकं घाणेरडं वाटत होतं ते बघताना. इतकं छान निसर्गरम्य आणि तिथं शेती बाजूलाच खूप मस्त असं हे वाटत होते, गाव टाईप असं जाताना. आणि तिथून परत आल्यावर मग जेवण वगैरे सगळं आवरलं. इथं मध्येच आम्ही उतरलो होतो चहा आणि नाश्त्यासाठी. आणि इथं परत आल्यावर मग घरी आल्यावर जेवण वगैरे सगळं बनवलं मी. आणि अशी काही कामं निघतातच आता छोटी मोठी, कारण नुसतंच घरी के म्हटलं तर आपल्याला बाकीची कामं पण करायची असतात, त्यामुळं बाहेर पडावंच लागतं थोडंफार काहीतरी कामानिमित्त. आणि मग आम्ही कसं म्हणजे काही विचार करायचे जरी झाले तरी चौघं मिळून एकत्र बसून तर विचार बाकीच्या गोष्टींचा विचार वगैरे विनिमय करून जाऊन आम्ही करतोच. आणि इथं लहान मुलं त्या लॉनमध्ये मस्त खेळत होती. घरच्या घरी हा लॉन केला होता, छान वाटत होतं, म्हणजे हिरवंगार दारात असं गवत मस्त वाटत होतं. त्याचा मला व्हिडिओ घ्यावासा वाटला आणि छानच वाटत होतं. हा व्हिडिओ मी ज्या दिवशी पनीरची भाजी केली होती तो दिवस आहे. आणि इथं मी घरी आल्यावर पनीरची भाजी केली होती, मस्त झाली होती. आणि ही रेसिपी मी टाकली आहे आणि ह्याच्यावर चॅनेलवर. छान असा मग पनीरचा बेत केला, कारण दुसरी भाजी वगैरे पटकन होणार नव्हती. मग म्हटलं एक दिवस आता करून टाकू पनीर. आणि थोडंसं थंडीचे दिवस म्हटलं.